Ankur, sowing seeds of hope.
तुम्ही Ankur Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या संतांच्या गोष्टी पाहताय ना? आज आपण संत सावतामाळी यांची गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे सावत्याची विठ्ठलभक्ती. माळीकाम हा सावता महाराजांच्या घराण्याचा व्यवसाय. सावतामाळी यांचा जन्म इसवी सन 1250 मध्ये सोलापूर जिल्ह्यातील अरण या गावी झाला. सावत्याच्या वडिलांचे नाव परसू आणि आईचे नाव नांगिता. दोघेही सुस्वभावी, मेहनती आणि विठ्ठल भक्त. छोटा सावता विठ्ठल भक्त होता. आई बाबांना तो मळ्यात मदत करी. एकीकडे सतत विठ्ठलाचे नाव घेई. त्याला विठ्ठलाला भेटायची खूप ओढ होती. तो सतत आईला विचारे,
आई, मला विठ्ठल कधी भेटेल ग? आपण जाऊ ना त्याला भेटायला पंढरपूरला.
पंढरपूरला? सावता बाळा, मळा सोडून कसं जाणार आपण? तू विठ्ठलाचे नाव घेत राहा, भेटेल बघ तुला तो.
आता मी सतत नामस्मरण करणार, विठ्ठलाला यावेच लागेल.
मग त्याने मळ्यात एका झाडाखाली ठाण मांडले आणि पांडुरंगाचे नामस्मरण सुरू केले.
विठ्ठल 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 विठ्ठल.
रात्र झाली तरी सावता उठला नाही. मग परसू सावत्याला म्हणाला,
अरे बाळा, चल उठ बरं आता. अरे असं सतत एका जागी बसून नामस्मरण करत राहिलास तर विठ्ठल येईल असं वाटतं का तुला?
हो बाबा, विठ्ठलाला यावेच लागेल, मला भेटायचंच आहे त्याला.
<laughs> अरे वेड्या, अशी सगळी कामे सोडून बसलास तर मला मदत कोण करेल? मग आपल्या मळ्यात भाजीपाला कसा येणार? हा मळा विठ्ठलाचाच, त्यानेच आपल्याला हे काम दिलंय. मग आपण ते काम करायला हवं ना. आपण आपली कामं करता करता नामस्मरण करावे. मग बघ, तुला इथे मळ्यात सगळीकडे विठ्ठलच दिसेल.
सावत्याला बाबांचे बोलणे पटले. मग त्याने मळ्यात काम करत करत नामस्मरण करणे सुरू केले. हळूहळू त्याला त्याच्या कामातच विठ्ठल दिसू लागला. बहरलेल्या मळ्याला पाहून बाबांना तो म्हणे,
बाबा, हा पहा, आपल्या मळ्यात विठ्ठलच आलाय. फुलांमधून कसा हसतोय, पाटातल्या पाण्यात कसा नाचतोय, वाऱ्याने हलणाऱ्या पिकांमधून विठ्ठल कसा डोलतोय बघा. विठ्ठलाच्या गळ्यातल्या तुळशीचा वास सगळ्या मळाभर दरवळतोय बघा बघा.
होय रे सावत्या, आज खरा विठ्ठल कळला बघ तुला.
आता सावता मोठा झाला होता. कालांतराने सावत्याचे लग्न भेंडी गावातील जनाबाई भानवसे यांच्याशी झाले. जनाबाई सुशील, मेहनती आणि विठ्ठल भक्त होती. दोघे मळ्यात खूप कष्ट करीत. त्यांना एक मुलगी झाली. तिचे नाव ठेवले नागू. सर्व कुटुंब आनंदाने राही. सावता राहत असलेले अरणगाव पंढरपूरपासून अगदी जवळ होते. सावता कधीही पंढरपूर वारी करीत नसत. आपला मळा सोडून देवदर्शन करायला जाणे त्यांना पटत नसे. सावत्यांना औषधी झाडाझुडपांची चांगली जाण होती. ते आजारी लोकांवर वनौषधी उपचार पण करत. सज्जन, मेहनती आणि विठ्ठल भक्त कीर्तनकार सावता महाराज अशी सावत्यांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. पण अरणगावच्या काही लोकांना सावत्यांची अशी प्रसिद्धी बघवत नव्हती. ते त्यांचा मत्सर करीत. एके दिवशी आपल्या मळ्याच्या काही पडीक भागात सावता बैलजोडीला नांगर लावून जमीन नांगरत होते. तेवढ्यात नांगरता नांगरता जमिनीत एक कठीण दगड लागला. सावत्याला आश्चर्य वाटले.
हाईक हाईक, थांबा ओ थांबा, काय आहे रे इथे एवढं टणक?
मग सावता तो टणक दगड बाहेर काढू लागले. पाहतात तर काय, शेंदूर फासलेला म्हसोबा होता तो. सावता पुटपुटले,
अरेच्चा, इथे कसा मिळाला हा दगडाचा देव म्हसोबा? चला, मी तुम्हाला आता मळ्याच्या बांधावर ठेवतो, झाडाच्या छान सावलीत.
असे म्हणून त्यांनी त्या म्हसोबा दगडाला उचलले आणि बांधावर ठेवले. हे सगळे दृश्य गावातला एक गावकरी पाहत होता. त्याने लागलीच ही बातमी चावडीवर जमलेल्या महादेव शास्त्री, कामाजी माळी, ओंकार स्वामी यांना येऊन सांगितली. कामाजी ओरडलाच.
काय सांगता, सावत्याच्या मळ्यात म्हसोबा सापडला आणि त्याला सावत्याने हलवला?
साक्षात म्हसोबाला हलवलंय. आता देवाचा कोप होणार, गावावर संकट येणार.
महादेव शास्त्रींच्या या बोलण्याला ओंकार शास्त्रींनी पण दुजोरा दिला.
हो ना, म्हसोबा जिथे सापडला तिथेच त्याचं देऊळ बनवलं पाहिजे. सावत्याने हलवलंच कसं त्याला?
इकडे पंढरपूर वारी करून वारकरी गावात परतले होते. वारीमध्ये दूषित पाणी प्यायल्यामुळे पटकी नावाचा रोग गावकऱ्यांना झाला होता. पोटदुखी, उलट्या यामुळे सगळे हैराण झाले होते. बघता बघता अरण गावात पटकी रोगाची साथ पसरली. रोगी माणसांना बरे करण्यात सावता पुढे होते, पण साथ वाढतच होती.
चावडीवर चर्चा सुरू झाली. कामाजी म्हणाला,
त्या सावत्याने म्हसोबा हलवला म्हणून हे सगळे झाले असेल ना?
कामाजी, होय होय, त्याचेच परिणाम आहेत हे. आपण सगळे सावत्याच्या मळ्यात जाऊयात, त्याला जाब विचारूयात. ऐकले नाही तर त्याला चांगली अद्दल घडवूया. चला चला.
मग सगळे सावत्यांच्या मळ्यात गेले. मळ्यात सावता, जनाबाई, नागू सगळे काम करीत होते. ओमकार शास्त्री चिडून ओरडतच मळ्यात आले.
सावत्या, तू केलेल्या पापाची शिक्षा सगळं गाव भोगतंय. तू म्हसोबा हलवलास आणि गावात पटकीनं थैमान घातलंय. आधी म्हसोबाला त्याच जागी ठेव जिथून त्याला काढलंस आणि त्याच जागी मंदिर बांध त्याचं.
होय होय, मी पण माळी काम करतो, पण देवाला विसरत नाही. तू कीर्तने करतोस पण पंढरीला जात नाहीस. भोंदू आहेस नुसता.
हे पहा, पटकीची साथ दूषित पाणी प्यायल्यामुळे पसरली आहे. उगाच अंधश्रद्धा ठेवू नका. अहो, सगळ्यांनी एकत्र येऊन एकमेकांना मदत करून यातून मार्ग काढूयात. म्हसोबाला मी नीट ठेवले आहे, ते पहा, बांधावर झाडाच्या सावलीत. हवं तर तिथे एक मंदिर बांधूयात. पण मी माझ्या मळ्यात परत आहे तिथे म्हसोबास काही ठेवणार नाही. माझ्या शेतीकामात अडथळे येतील असं काम मी करणार नाही. अहो, मळा म्हणजेच माझी पंढरी आहे आणि ही पिकं म्हणजेच विठ्ठल आहे माझा. अशीच आहे माझी देवभक्ती. कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी.
ए सावत्या, असा ऐकणार नाहीस तू. तुला चांगली अद्दल घडवतो, थांब. ए चला जाऊया.
अशी धमकी देऊन सगळे निघून गेले. त्या रात्रीच कामाजीने काही गावकऱ्यांना सांगून सगळा मळा जाळून खाक केला. विहिरीत दगड टाकून विहीर बुजवली. सकाळी सावता पाहतो तर मळ्याची अवस्था पाहून त्याला रडूच आले. जनाबाई सावत्यांना म्हणाल्या,
अहो अहो, हे काय झालं हो? विठ्ठलाने अशी बुद्धी का दिली असेल हो या लोकांना? मळा, विहीर सगळं सगळं गेलं. आता कसे करायचे?
जनाबाई, असे खचून चालायचे नाही. विठ्ठल परीक्षा पाहतोय आपली. एका हाताने काढून घेतले पण हजार हाताने देईल बघा तो. परत जोमाने कामाला लागूयात आपण.
बाबा, हा मळा विठ्ठलाचा आहे ना? तो काय म्हणेल? मळ्याला नीट सांभाळलं नाही का तुम्ही? चला, तो इथे यायच्या आत परत पूर्वीसारखा करूयात मळा.
हे ऐकून सावत्यांना भरून आले. मोठ्या उत्साहाने ते परत कामाला लागले.
खूप कष्ट करून त्यांनी परत जमीन कसली, बियाणे पेरली, जनाबाईंसोबत रोज विहीर खोदू लागले. किती अवघड काम होते हे. एकीकडे नामस्मरण चालूच होते.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आणि काय आश्चर्य, विठ्ठल आलाच धावून. विठ्ठलाने दृष्टी टाकताच विहिरीतून पाण्याचे झरे फुटले. सावत्यांना अपार आनंद झाला.
जनाबाई, हे पहा, झरे वाहू लागलेत विहिरीतून.
पाहता पाहता पाणी पाटातून वाहू लागले. दिवसेंदिवस रोपे मोठी होत होत मळा परत हिरवागार झाला. बुजलेली विहीर परत पाण्याने भरली. म्हसोबा हलवूनही सावत्यांवर विठ्ठल कृपा कशी काय आहे याचे सगळ्यांना आश्चर्य वाटले. सगळ्या गावकऱ्यांना सावत्याच्या संतत्वाची खात्री पटली. इकडे पटकी आटोक्यात येत नव्हता. आता ओंकार शास्त्री आणि कामाजीला पण लागण झाली होती. सावत्यांकडे येण्याशिवाय त्यांना दुसरा पर्याय राहिला नव्हता. सावत्यांनी सुद्धा मनात राग ठेवला नाही. उलट लगेच औषधी पालापाचोळ्या कुटून त्यांना खायला दिला. दोघांनाही बरे केले. महादेव शास्त्रींच्या मुलाला तर मरणातून वाचवले. महादेव शास्त्रींनी सावत्यांचे पाय धरले.
सावता महाराज, आम्हाला क्षमा करा. मोठे पाप घडले हो आमच्याकडून.
अहो महादेव शास्त्री, हे काय करताय तुम्ही? हे सगळे विठ्ठलानेच घडवले आहे माझ्याकडून. आपण आपलं काम करीत राहावं आणि कामातच विठ्ठल पाहावा.
आपले काम आपण निष्ठेने केले पाहिजे ही शिकवण संत सावतामाळी यांनी सर्वांना दिली. खरंच धन्य ते संत सावतामाळी आणि धन्य त्यांची कामावरची निष्ठा आणि विठ्ठल भक्ती. तुम्हाला माहिती आहे, संत सावतामाळी यांचे समाधी मंदिर अरण या गावात आहे. त्या मंदिराशेजारी सावता महाराजांनी फुलवलेला मळा आणि विहीर सुद्धा आहे. तुम्हाला Ankur मराठी या यूट्यूब चॅनलवरच्या गोष्टी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. संतांच्या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूयात.